प्रसिद्ध गझलकार दत्ताजी जाधव, ते दत्ताजी जाधव यांना गझल कोहिनूर या सन्मानाने, या पुरस्काराने आम्ही सन्मानित करतोय. मान्यवरांना विनंती करतो.
गुरुजी दत्ताजी जाधव प्रसिद्ध गझलकार, गायक, संगीतकार, अतिशय भीम गझलांपासून ते इतर गझलांपर्यंत अतिशय उच्च दर्जाचे गझलकार आहेत आणि खरोखर त्यांच्या गझलांनी सुद्धा एक काळ गाजवलेला आहे आणि आजही गाजवत आहे. त्यांच्याकरता एकदा.